निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहात.
हा.
कुठल्या मतदारसंघातून तुम्ही ही निवडणूक लढणार?
मी उत्तर नागपूरमधून मी लढणार आहो मी इलेक्शन आमदारचं. त्याच्यामुळे मी गरीबा लोकांना NIT मध्ये घेऊन जातो, त्यांचे मॅप सँक्शन करून देतो, तेव्हाच ते घर बांधतात ते NIT मधून सँक्शन करून. आमचे बडगे साहेब आहात, फैजान अली साहेब आहात, ठाकरे साहेब आहात.
म्हणजे गोरगरिबांची तुम्ही हा, सदैव तुमच्या
गोर गरिबाला घेऊन ना कोणी आवाज नाही उठले, मीच आवाज उठतो सुनील मेश्राम. काहून का आता इलेक्शन नजीक आला, मी गोर गरिबाला पुष्कळ मदत करतो, त्यांना डेव्हलप करीन. मी सलाम घोषित बी केलंय. काय की शिंदेनगर पुष्कळ मोठी वस्ती आहे, ते कमसे कम 10-20 हजार घरं आहेत तिथे. ते 20,000 घरं मी क्लिअर केली आहेत.
नाही, बरोबर आहे.
विकास करीन, उत्तर नागपूरच्या भरपूर विकास करीन न गरीबा लोकांना घेऊन चालीन न जे आंबेडकर दवाखाना मतलब प्रायव्हेट कंपन्या आहेत, त्या मोठ्या मोठ्या मियांमध्ये आलेल्या आहेत, त्यांच्यासोबत माझे कॉन्टॅक्ट आहेत.
म्हणजे कशा प्रकारे?
त्या कॉन्टॅक्टच्या वजने मी रिक्वेस्ट करून मी त्यांना सब ड्युटी लावून मी गोर गरीबाला पहिले रोजगार देईन मी त्यांना, मग चांगलं काम करीन मी.
रोजगार देणार तुम्ही. हा.
असे लीडर येतात, हे बोलतात, करत कुरत काही नाही, आमदार बी बनतात, कोणी काय करत नाही, पेपरमध्ये येतात.
नमस्कार मित्रांनो, मी भीमराव लोणारे, IBM TV9 news आणि WH news मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. आमच्या या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून आम्ही आमदार कसा असावा हे या मथळ्याखाली इच्छुक आमदारांची म्हणजे इच्छुक उमेदवारांची मुलाखत घेत आहोत. आज आमच्यासोबत अन्याय अत्याचार निवारण संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनील मेश्राम हे आमच्यासोबत आहेत. ते विधानसभा जी निवडणूक आहे त्याचे संभावित उमेदवार आहेत ते आणि ते इच्छुक आहे. ते कुठल्या मतदारसंघातून ते निवडणूक लढणार आहेत आपण त्यांच्याकडून जाणू. भाऊ नमस्कार.
नमस्कार सर्व चॅनलवाला नमस्कार.
भाऊ, सर्वप्रथम तर तुमचं अभिनंदन करणार की तुम्ही विधानसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहात.
हा,
कुठल्या मतदारसंघातून तुम्ही ही निवडणूक लढणार?
मी उत्तर नागपूरमधून मी लढणार आहो मी इलेक्शन आमदारच्या. तर त्यांनी भरपूर विकास केलेला आहे. 5 वर्षापासून मी गरिबा लोकांना जवळजवळ मदत करत आहो, विकास करत आहो. आता आमदारचे आहे त्याच्यामध्ये मी उभा राहणार आहो आमदारमध्ये.
नाही, तुम्ही गेल्या 5 वर्षापासून तुम्ही ही तयारी करत होते की मला
नाही, मी 5 वर्षापासून मी आतापासून तयारी करत आहो. 5 वर्ष आता नजीक आले आहेत दिवस, त्याच्यामुळे मी गरिबा लोकांना NIT मध्ये घेऊन जातो, त्यांचे मॅप सँक्शन करून देतो, तेव्हाच ते घर बांधतात ते NIT मधून सँक्शन करून. आमचे बडगे साहेब आहात, फैजान अली साहेब आहात, ठाकरे साहेबात गोर गरिबाला घेऊन मी ते NIT म्हणजे हो पाठीशीला, काऊन की ते कसं आहे, जेव्हा ते पैसे भरतात NIT मध्ये डेव्हलपमेंट चार्जेस, तेव्हाच ते मॅप सँक्शन होते त्यांच्यावाला RL ते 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 सर्व मी त्यांच्या चढणं उतरणं होत नाही, मी त्यांना मदत करतो.
म्हणजे गोरगरिबांची तुम्ही सदैव तुम्ही त्यांच्या पाठीशी असता.
मी ते NITचे राठोड साहेबात, बडगे साहेबात, फैजन अली साहेबात, ते पटापट त्यांचे कामं करतात गरिबा लोकांचे. न कुणी आवाज नाही उठले, मीच आवाज उठतो सुनील मेश्राम. काहून का आता इलेक्शन नजीक आला, मी गोर गरिबाला पुष्कळ मदत करतो.
नाही, हे बरोबर आहे.
एवढी
तुम्ही म्हणजे गेल्या 5 वर्षापासून तुम्ही म्हणजे तुमची इच्छा आहे की मी म्हणजे उत्तर नागपुरातून तुम्ही ज्या ज्या मतदार क्षेत्रात राहता, उत्तर Nagpur मतदार क्षेत्रात स्लम भाग खूप आहे.
मी उत्तर नागपूरचे आमदार बनीन. पहिले मी गरिबा लोकांचे सलम एरिया आहे त्यांना डेव्हलप करीन. मी सलम घोषित बी केलं आहे. काय की शिंदेनगर पुष्कळ मोठी वस्ती आहे, ते कमसे कम 10-20 हजार घरं आहेत तिथे. ते 20,000 घरं मी क्लिअर केली आहेत मी माझ्या साईडनं.
नाही, बरोबर आहे. शिंदे नगरच हा उत्तर नागपूरचा भाग नाही, कारण म्हणजे शिंदे नगर हा एकच परिसर नाही, हा म्हणजे अनेक स्लम, हा हा कळमण्यापर्यंत येतोय.
काय एरिया भरपूर मोठा आहे. उत्तर नागपूर ज्या एरिया भरपूर मोठा आहे. सलम एरिया मुस्लिम, दलित सर्व लोकांची तिथे बसले आहेत.
हा
मी सर्वांना तिथे मी बसले त्यांना रेग्युलर बी करणार ना. काही झोपडपट्टी मी रेग्युलर केली आहे. मानवनगरमध्ये तेवढी मोठी वस्ती, कमसे कम 20,000 घरात तिथे मानवनगरमध्ये मी मंत्र्यामध्ये येऊन क्लिअर केली ती जागा. मी मंत्र्यामध्ये येऊन क्लिअर केली ती जागा स्वतः. मी ना NIT वाले आमचे राठोड साहेब आहेत, ते एवढे चांगले आहेत त्याच्यावर.
नाही, राठोड साहेब वगैरे ते हे वेगळं पार्ट झाला. आता आता कसं तुम्ही एक उमेदवार आहात, विधानसभेची उमेदवारी तुम्ही म्हणजे उमेदवार म्हणून तुम्ही उभे राहणार आहात.
हा हो
काही तर अजेंडा तयार केलेला आहे ना तुम्ही, की म्हणजे मी जर आमदार झालो तर
हो हो हो. मी आमदार अगर झालो, विकास करीन, उत्तर नागपूरच्या भरपूर विकास करीन न गरिबा लोकाला घेऊन चालीन न. जे आंबेडकर दवाखाना आहे, आंबेडकर दवाखाना आहे, तिथे संनी जाऊन पाहिलं मी, तिथे काय बरोबर हे नाही या सोय.
आंबेडकर दवाखाना झाला
ते स्वतः अगर मी आमदार बनलो त्याच्या विकास करीन ना.
म्हणजे त्याचाही विकास करणार.
हिंगण्याला जे शाळा आहे तसं शाळा मी उत्तर नागपूरला आणणार अगर आमदार झालो तर.
म्हणजे एकूणच सुनील भाऊ, तुम्ही म्हणजे एकूणच आमदार जर झालेत तर तुमचे एक मनस्य आहे की मी माझ्या उत्तर Nagpur क्षेत्रामध्ये म्हणजे शैक्षणिक स्तर वाढवणार, आर्थिक स्तर वाढवणार, त्या आर्थिक स्तर वाढवण्यासाठी कंपन्या आणणार प्रयत्न करणार आणि आंबेडकर रुग्णालय जे म्हणजे सध्या जे आहे आंबेडकर रुग्णालय त्याचा विकास करणार तुम्ही.
हा, प्रयत्न तर पूर्ण करेन. मियानमध्ये तिचा विकास करीन. हे आता मियान मोठे मोठे या गरिबा लोकांना तिथे आणि मी लक्ष देऊन त्यांना सर्व्हिस लावून देईन. मी मियानमध्ये मोठ्या मोठ्या फॅक्टऱ्या ते
नाही, पण सर्व्हिस कसे लावून देणार? म्हणजे हे
माझे प्रायव्हेटमध्ये लावून देणार मी त्यांना. मियान बनला तेवढा मोठा, गरीब लोक आहेत ते कोणी भाजीपाला विकते, ते घर नाही चालले बरोबर.
नाही, पण हे तर प्रलोभन देणं झालं की तुम्ही सर्व्हिस लावून देणार.
सर्व्हिसच्या मधला प्रायव्हेट कंपन्या त्या मोठ्या मोठ्या मियांमध्ये आलेल्या आहेत, त्यांच्यासोबत माझे कॉन्टॅक्ट आहेत, त्या कॉन्टॅक्टच्या वजहने मी रिक्वेस्ट करून मी त्यांना सर ड्युटी लावून देईन.
सर्व्हिस म्हणजे कशा प्रकारे?
असे घुमणारे घुमणारे व्यक्ती असतात त्यांना तरुणांना उपलब्ध करून देणार.
म्हणजे तरुणांना तुम्ही रोजगार म्हणजे उपलब्ध करून देणार. म्हणजे रोजगार देणार हा वेगळा भाग आहे, पण तुम्ही उपलब्ध करून देणार तरुण ते म्हणजे उत्तर नागपुरातील, फक्त उत्तर नागपुरातील.
हा, देणार देणार. बस उत्तर नागपूरसाठी मी चांगला हे करीन. उत्तर नागपूरसाठी मी जे गरीब लोक आहात, जे मियांमध्ये मी त्यांना ड्युटी लावून देईन. मियांमध्ये मी माझ्यातर्फे कंपन्यामध्ये, त्या कंपन्यामध्ये लावून देईन, तिथे जातील, ते सर्व्हिस करतील. असे बेरोजगार एवढे लोक भरले आहेत, बेरोजगार एवढे
नाही, आता सुनील भाऊ एक बघितलं गेलं उत्तर,
नाही नाही नाही, बेरोजगार एवढे पडले आहेत आमच्या उत्तर नागपूरमध्ये, सर्व्हिस नाही काही नाही, ते राहतात.
बरोबर आहे. हा,
त्यांना मी अगर मी उत्तर नागपूरचे आमदार बनलो तर मी गोर गरिबाला पहिले रोजगार देईन मी त्यांना, न चांगलं काम करीन मी.
रोजगार देणार तुम्ही. हा,
असे लीडर येतात, हे बोलतात, करत कुरत काही नाही, आमदार बी बनतात, कोणी काय करत नाही, पेपरमध्ये येतात का बा मी असं चांगलं कामं करतो. कुणी आमदार उमदार कोणी काय करे नाही काही नाही, बस करत. तर मी सुनील मेश्राम, मी एक वेळा मला अजमवून पाहिजे माझी वस्ती ते.
नाही नाही, सुनील मेश्राम हे गेल्या 5 वर्षापासूनच नव्हे तर त्याच्या अगोदरपासून हे समाजकार्य करत आहेत.
हा,
त्यांची एकच मनशा आहे की जे मी जरी गरिबी जन्माला आलो पण मी गरिबीमध्ये मरणार नाही, अशी तुमची मनशा होती आणि त्यातून तुम्ही बाहेर निघाले आणि गोरगरिबांची सेवा करण्याची तुमची इच्छा आहे.
नाही नाही नाही, हा हा, गरीबा लोकांसाठी करीन बा मी, त्यांच्यासाठी ते त्यांना मी विनंती करीन माझ्याकडून, मी ज्यांना जाईन होट देवाचे तर गरीबा लोकांच्या घरी येईन मी, त्यांना म्हणेन मी होट देवाचे तर द्या, नाही तर नको द्या.
नाही, हा भाग दुसरा झाला, हा भाग दुसरा झाला.
हा असा
आता तुम्ही इच्छुक उमेदवार आहात, उत्तर नागपूरचे संभावित इच्छुक उमेदवार आहेत विधानसभेचे.
हो हो, उत्तर नागपूरच्या हो
तर जेव्हा तुम्ही जर एखादा उमेदवारी घेतली आणि तुमच्यावर मतदातांनी विश्वास ठेवला आणि तुम्ही आमदार झाले,
नाही ठेवतील, विश्वास ठेवतील, विश्वास ठेवतील. काहून का मी तेवढी मोठी झोपडपट्टी क्लिअर केली आहे माझ्या सहीनं अन्य आत्ताच्या नावानं मंत्र्यामधून. तेव्हा ते एकनाथ शिंदे होते त्या काळामध्ये, त्यांच्याकडे तो एरिया होता विकास मंत्री, तर मी स्वतः ते केलेलं आहे. मी स्वतः माझ्या लेटर पॅडनं ते मानवनगर क्लिअर केलं आहे मी माझ्या सहीनं. तेवढी मोठी वस्ती, उठणारी वस्ती त्यांना बसवलो मी तिथे ना. आता टीपी सुलतान चौक म्हणे ते तिकडले प्रकरण माझ्याकडे आली आहे का माझे अतिक्रमण रेग्युलर करून द्या. मी येईन, मी सर्वांनाच मी करून देईन, सर्वांना आश्वासन देतो मी करून देईन म्हणून.
आता माझ्या सुनील सुनील भाऊ,
आता 2-3 दिवसामध्ये मी तिथे जाणार, मी टीपी सुद्धा जाऊ. काही मुस्लिम लोकात बिचारे असे बसले एकावर एक एकावर एक लागू लागू घर, ते माझ्यानं पाहून नाही गेला ते पाहिलं होतं मी.
त्यांच्या पुनर्वसन करणार.
मी स्वतः तिथे इंटरेस्ट घेईन ना, त्यांना मी रेग्युलर करायला लावीन. मी आमचे भंडारकर साहेब आज NITचे, त्यांच्या हाताने मी ते क्लिअर करायला लावीन ते जागा. असे कोणी काय करत, कोणी कोणाचे लक्ष नाही, दूर लक्ष आहे बिचारे. ते टीनामनी राव राव ते कसे राहतात ते त्यांचे ते.
नाही, हे तर बरोबर झालं. आता मला सांगा की आता तुम्ही उत्तर नागपुरातून इच्छुक आहात म्हणजे आमदारकीच्या निवडणूक लढण्यासाठी, कुठला पक्ष वगैरे जॉईन केला का तुम्ही?
मी पक्षपुक्ष नाही ना, भाजपा ना काँग्रेस कोणतं नाही, मी स्वतंत्र आहे ना, आपल्या ह्याच्यावर उभा राहू, अपक्ष आहो.
म्हणजे अपक्ष राहणार?
मला कोणाची हे नाही काय नाही, मी स्वतः अपक्ष राहणार उभा.
नाही, अपक्ष उमेदवार तुम्ही म्हणून उभं राहणार. मग अशामध्ये मतदातांचे जे मत आहे ते तुमच्याकडे का वळतील?
हा, उर्दे मी कामच तसं केलं हो ना, मी उत्तर नागपूरमध्ये कामच तसं केलं आहे मी, तर ते लोक माणूस पाहून वोट देतील ना मला, कारण की मी सर्व गरीबा लोकांना मी हे केलो. आपण जाऊन ते सर्वे करा, सर्वे करू शकता आपण तिथे जाऊन. मी काय काय कार्य केलो आहो मी तिथे उत्तर नागपूरमध्ये. हा, मी सामाजिक कार्य करा, किती कार्य एवढं काय हे केलं मी, कुणी नेताच्या लक्ष नाही काही नाही, सिर्फ सुनील मेश्रामचे लक्ष राहते जागोजागी. तर सुनील मेश्राम हे करते सर्व काय.
तुम्ही अन्याय अत्याचार निवारण संघटना ही तयार केलेली आहे आणि त्याचे तुम्ही राष्ट्रीय अध्यक्ष आहात.
हा हा हा
या संघटनेच्या माध्यमातून तुम्ही अनेकांना न्याय मिळवून दिला.
हो हो हो, मी सर्वांना न्याय घेऊन सर्वांना न्याय देतो मी त्यांना. आजच्या तारखेमध्ये, हे आजची तारीख जी 9 तारीख आहे, 9 तारखेला मी NIT मध्ये गेलो 10:30-11 वाजता. गरीबा लोकांचे कामं होते ते RL डिमांडचे आमचे राठोड साहेब आहेत NIT मध्ये, त्यांना आम्हाला काढून दिला आहे. त्यांच्या गरीब लोकांना ते दिले आहेत मी ना. आमचे बडगे साहेब NITचे, फैजान अली साहेब, हे एवढे चांगले व्यक्ती आहेत, यांच्याबद्दल कोणी काय ना म्हणून समाज गरिबी जे आहेत त्यांना वापस नाही पाठवत, तर काम करूनच वापस पाठवतो त्यांच्या. एवढे चांगले लोक आहेत. मी आमदारच्या ह्याच्यामध्ये आहो म्हणून मी म्हणत आहो एवढ्या गोष्टी, कारण गोर गरिबाचे मी काम
म्हणजे आमदार जर निवडून आले तर तुम्ही अनेक विकास कामे करणार.
हे बरोबर आहे. मी फैजान अलीच्या बद्दल मी बोलत आहो, मी ते एवढे चांगले आहेत, ते बडगे साहेब बी चांगले आहेत, काहून का ते गरीबा लोकांचे राहिले कामं पटापट करतात ते.
नाही, निश्चितच चांगले अधिकारी NIT मध्ये आहेत आणि ते कामं करतात, कारण तशी ही NIT मध्ये चांगल्या अधिकाऱ्यांचीच गरज आहे, कारण गोरगरिबांचे काम करणारे.
चांगले अधिकारी आहेत, हो चांगले अधिकारी, हो अधिकारी. साहेब आता कसं आहे, आता आमचे बडगे साहेब आहात, अली साहेब आहात, फैजान अली साहेब आहात, हे बिचारे उभे राहतात गरीब लोक, त्यांचे कामं करतात पटापट. आल्यावर फायलावर जे पाहायला पटकन साईन मारून त्यांना डिमांड नोट देतात, ते डिमांड नोटच्या भरणा करतात. मग ते RL लेटरसाठी येतात, ते RL letter बी त्यांना अर्धा घंटा, अर्ध्या एका घंट्यामध्ये त्यांना बी देऊ शकतात. एवढे चांगले साहेब असे NIT मध्ये असे अधिकारी बहुत कमी आहेत. हे एवढे चांगले लोक आहेत, फैजान अली ना बडगे साहेब एवढे चांगले व्यक्ती आहेत. मी स्वतः पाहिलो यांची शब्द भाषा ओळखायला येते ना कोण कसं आहे म्हणून.
नाही नाही, निश्चितच. सुनील भाऊ, हे मला सांगा की तुम्ही म्हणाले रोजगार उपलब्ध करून देणार तरुणांना, परंतु आपल्या क्षेत्रामध्ये शिक्षणाचा स्तर ज्याप्रमाणे म्हणजे आपल्या क्षेत्रामध्ये ज्याप्रमाणे एज्युकेशन हब असायला हवा होता तो एज्युकेशन हब नाही आहे.
हो हो हो
जर तुम्ही आमदार झाले तर एज्युकेशन हब आणणार का?
हो, आणणार ना मी, एज्युकेशन आणलं मी. हा, कुठल्या उत्तर नागपूरमध्ये मी आमदार बनलो तर मी एज्युकेशन सर्वच मी करेन मी ते सांगेन उत्तर नागपूरला.
उच्च स्तरीय एज्युकेशन आणि म्हणजे गोरगरिबांचे मुलं विद्यार्थी
गोर गरिबाचे मुलं अंगणवाड्यामध्ये जातील, जे काय मग माझ्यानं मदत लागेल ते मदत करणार मी त्यांना, पुरी फुल मदत करेन मी त्यांना. आता अंगणवाडी मानवनगरची आहे, तिथे बी ते मी ना अंगणवाडी माझ्या हिच्यानं खुललेलं आहे ते अंगणवाडी, तिथे लहान लहान मुलं मुलं जातात त्या अंगणवाडीमध्ये.
नाही. एखादा आता आपल्या उत्तर नागपूर परिसर जर बघितला तर तिथे स्लम भाग जास्त आहेत. स्लम भागामध्ये विद्यार्थी जे आहेत तिथे होतकरू आणि हुशार विद्यार्थी तिथे आहेत, परंतु पैशाच्या अभावी ते म्हणजे शिक्षण घेऊ शकत नाही. तर अशांना तुमच्या इकडनं काही म्हणजे आमदार झाले तर काही मदत होणार का त्यांना?
हो, मदत होणार ना त्यांना, चांगली मदत करेन मी त्यांना. मी अगर आमदार झालो जास्त लक्ष गरिबाकडे देईन, त्या मुलाकडे, ते EWS मध्ये राहतात लहान लहान प्लॉटामध्ये, त्याच्यानं शिक्षणाला हे लागतं ते लागतं, ते सर्व मीच करून देणार त्यांना.
म्हणजे एकूणच तुमचं म्हणजे सांगण्याचं तात्पर्य की जर तुम्ही आमदार झाले तर उत्तर नागपुरातील शैक्षणिक स्तर, आर्थिक स्तर आणि बेरोजगारांना रोजगार, कंपन्या आणणार आणि एकूणच तिथे म्हणजे एज्युकेशन हब उत्तर नागपुरामध्ये आणण्याची तुमची मनशा आहे.
हो
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे रुग्णालय आहे कामठी रोडवर, त्याचाही विकास कराल तुम्ही
हा, तिचा विकास करत ना ते कोणी लोक. मी आमदार झालो तर पहिले ते पहिला विकास त्यांना करीन, गरीब लोकांसाठी येतील तर गरीब लोकांसाठी, ते जनतेसाठी आहे गरीब लोकांच्या. आंबेडकर दवाखाना त्यांना मी स्वतः डेव्हलप करेन, सुनील मेश्राम.
निश्चितच. मित्रांनो, मी तुम्हाला सांगेल की आमच्या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून आम्ही आमदार कसा असावा हे या मथळ्याखाली आमच्या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून आम्ही इच्छुक उमेदवार जे आहेत विधानसभा लढण्यासाठी त्यांची मुलाखत घेत आहोत. आमच्यासोबत हे होते अन्याय अत्याचार निवारण संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनील मेश्राम. गेल्या अनेक वर्षापासून ते सामाजिक कार्यामध्ये आहेत आणि त्यांची इच्छा आहे की मी एकदा तरी उत्तर नागपूरचा आमदार बनावा आणि उत्तर नागपूरचा जर मी आमदार झालो तर आर्थिक स्थिती आणि आर्थिक स्थिती वाढवणार, तिच्या शैक्षणिक स्तर वाढवणार, जे रुग्णालय आहेत आंबेडकर रुग्णालयासारखे त्या रुग्णालयामध्ये ज्या सुविधा आहेत त्या सुविधा सुद्धा तिथे आणणार आणि इंडस्ट्री आणि एज्युकेशन हब हे उत्तर नागपुरामध्ये आणणार असं सुनील मेश्राम यांनी आमच्या या मुलाखतीमध्ये सांगितलं.
उत्तर
तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सुनील मेश्राम साहेब की तुम्ही उमेदवारी घ्या आणि उमेदवार म्हणजे उत्तर नागपूरचे तुम्ही आमदार बनाल यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो आमच्या या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून. अजून काही बोलून राहिले का तुम्ही? काही सांगता का काही अजून?
आता एवढं बोललो, आता मला बस आमदारची तयारी करायची आहे.
तर निश्चितच आमदार कसा असावा,
सुनील मेश्राम सारखा आमदार असावा.
हा, आपण बघितलं सुनील मेश्राम यांच्यासारखा उत्तर नागपूरचा आमदार असावा असं ते त्यांची इच्छा आहे, मनशा आहे. आणि उत्तर नागपूरचे जे म्हणजे विधानसभा क्षेत्र आहे तो गोरगरिबांचा, गोरगरीब जनता तिथे राहतात, स्लम भाग जास्त आहे आणि म्हणजे शेड्यूल कास्टसाठी तो आरक्षित विधानसभा क्षेत्र आहे. तर येणारा काळच सांगेल की उत्तर नागपूरचा आमदार कोण असणार, <coughs> परंतु सुनील मेश्राम हे उत्तर नागपुरातून उमेदवार असणार आहेत आणि त्यांना सुद्धा उत्तर नागपूरचा एकदा आमदार बनायचं आहे. तर आपण बघत राहा IBM TV9 news, WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.